जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थी हे कन्फ्यूज झालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे की रोज एकच व्हिडिओ विद्यार्थी बघत आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे, आणि भरलेले विद्यार्थीसुद्धा कन्फ्यूज आहे आणि ज्यांनी फॉर्म भरायचा आहे ते सुद्धा विद्यार्थी कन्फ्यूज आहे आणि भरूनसुद्धा विद्यार्थी कॅन्सल मारून दुसरा फॉर्म भरत आहे, तरी पण विद्यार्थी कन्फ्यूज आहे, शुअर नाही आहे. यामधील काय तोडगा काढायचा, कशा प्रकारे घटक निवडायचा अजूनपर्यंत विद्यार्थ्यांना समजत नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला रामबाण ठरणार आहे, योग्य दिशा दाखवणारा हा व्हिडिओ तुमचा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, आता सध्या विद्यार्थी काय करताय, उदाहरणार्थ भंडाऱ्यामध्ये कमी फॉर्म आले, चला तिकडे भरू, तिथे विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. नागपूरमध्ये कमी फॉर्म आले, तिथेच विद्यार्थी फॉर्म भरत आहे, तिथे वाढले. त्यानंतर मीरा भाईंदरला कमी फॉर्म आले, चला तिथं जात आहे विद्यार्थी. त्यानंतर कोल्हापूरला फॉर्म कमी आले, चला तिथं. जिथे जिथे कमी फॉर्म आले विद्यार्थी तिथे गर्दी करत आहे आणि काय होत आहे, विद्यार्थी हे कन्फ्यूज होत आहे आणि तिथे भरूनसुद्धा फॉर्म कॅन्सल करत आहे. आणि मुंबईमध्ये विद्यार्थी जात आहे, तिथून पण सुद्धा विद्यार्थी कॅन्सल करून कमी जागा आहे तिथे फॉर्म भरत आहे, कमी जागेवाले जास्त जागेमध्ये भरत आहे आणि जास्त जागेवाले कमी फॉर्म भरत आहे. म्हणजे फॉर्म कॅन्सल करणे आणि फॉर्म घटक निवडणे हाच विद्यार्थ्यांचा मूळ प्रश्न बनून गेलेला आहे. परीक्षाचा अभ्यास आणि ग्राउंड करणे यावर कॉन्सन्ट्रेट करणे होत नाही आहे आणि योग्य फॉर्म आणि योग्य घटक कसा निवडायचा याचं कारण म्हणजे की कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे हे विद्यार्थी रोज बघताय आणि रोज कन्फ्यूज होत आहे. विद्यार्थी प्रत्येक मेसेजमध्ये एकच विचारत आहे की सर इथे किती फॉर्म आले, तिथे किती फॉर्म आले. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही की कुठे किती फॉर्म आले हे बघून जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही सावध होऊन जा विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्ही फॉर्म बघून जर सिलेक्शन होणार असाल तर विद्यार्थी मित्रांनो हे खूप मोठी चूक असणार आहे. आता बघा, तुम्हाला घटक कसा निवडायचा ते सांगतो विद्यार्थी मित्रांनो. आपण अजूनपर्यंत घटक कसा निवडायचा यावर व्हिडिओ आणलाच नाही, कारण की आपल्याला वाटलं की तुम्ही तुमच्या मताने घटक निवडू शकता, तुमचा निर्णय झालेला असेल. पण काही विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज आलेले आहे विद्यार्थ्यांचे की सर मी कन्फ्यूज झालेलो आहे, मी फॉर्म भरलेला होता, मी रद्द केला, रद्द करू का? काही काही विद्यार्थी मला विचारतायत की सर मी फॉर्म रद्द करू का? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा निर्णय मी कसा काय सांगणार आहे, तर तुमच्यासाठी एक दिशा ठरवणारा आणि योग्य मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स माहीत नसतो त्यांनी या व्हिडिओचा जो टायटल आहे तिथे क्लिक करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. तिथे निळ्या कलरची लिंक दिलेली असेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.
तर पहा, आता आपण मेन पॉईंटवर येऊया की घटक नेमका कसा निवडायचा आणि कोणता निवडायचा. आता बघा, या वर्षीच्या जास्त जागा असणारे ठिकाण तुम्हाला सांगतो. सर्वात पहिला आहे मुंबई शहर, त्यानंतर आहे ठाणे, त्यानंतर आहे पुणे ग्रामीण आणि त्यानंतर आहे रायगड, नागपूर असे काही जिल्हे आहे 5 ते 7 की तिथे यावर्षी चांगल्या प्रकारे जागा आहे पोलीस शिपाई या पदासाठी. आपण पोलीस शिपाई या पदासाठी बोलूया आणि त्यावरूनच तुम्ही बाकीसुद्धा कॅल्क्युलेट करू शकता की अशा प्रकारे विद्यार्थी फॉर्म भरत आहे. ते कारागृह असो, बँड्समन असो किंवा कोणते घटक असो. आता बघा, तुम्हाला मी खरी परिस्थिती सांगतो की मुंबईला कोण फॉर्म भरत असतो, ठाणेला कोण फॉर्म भरत असतो. म्हणजे आपण डायरेक्ट डायरेक्ट घटकचं नाव न घेता आपण या पॉईंटवर बोलूया की जास्त जागा, जिथे जास्त जागा आहे तिथे नेमका फॉर्म कोण भरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सरळ सांगतो आपल्या अनुभवावरून आणि मागच्या वर्षीच्या जे ग्राउंडला पात्र झाले होते, लागलेले विद्यार्थी नाही म्हणता मी, जे विद्यार्थी ग्राउंडला पात्र झालेले होते त्यांचं जर वय बघितलं आपण आणि जे विद्यार्थी वेटिंगला पडलेले आहे त्यांचं जर वय बघितलं तुम्ही, त्यांचा जन्म असतो विद्यार्थी मित्रांनो 1999 ते 2002 किंवा 2003. ठीक आहे, यावर्षी 2004ची विद्यार्थी सुद्धा पात्र असणार आहे. 2004 किंवा काही विद्यार्थी 5चे सुद्धा असू शकते. तर पहा, जे विद्यार्थी सरळ सरळ तुम्हाला सांगतो, पहिली भरती असते, दुसरी भरती असते, हे विद्यार्थी कुठे गर्दी करत असतात? तर सरळ सरळ जिथे जास्त जागा असते तिथे गर्दी करत असते. आणि म्हणूनच आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी 2 लाख, मागच्या वर्षी तर 7 लाख फॉर्म दिसले, पण लागणारे विद्यार्थी हे लागले कोण? तर जे 1 वर्षापासून 2 वर्षापासून सातत्यपूर्ण ग्राउंड आणि लेखी करत होते तेच विद्यार्थी लागलेले आहे. पण मागच्या वर्षीचे फॉर्म आणि या वर्षीच्या फॉर्म, मागच्या वर्षीची जागा या वर्षी जागामध्ये जरी फरक असला पण विचारसरणी, विद्यार्थ्यांचा अभ्यास, विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे सारखंच आहे. ॲव्हरेज ग्राउंड तुमचं जर विद्यार्थी मित्रांनो 34 असेल, तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो, ॲव्हरेज जर ग्राउंड तुमचं 34 असेल, फक्त तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये मोडत असाल, म्हणजे कोणत्याही कास्टमधून तुम्ही फॉर्म भरत असाल, ओपनचं नाही, फक्त तुम्ही कोणत्याही कास्टमधून फॉर्म भरत असाल, पुरुष उमेदवार, तुम्हाला सांगतो पुरुष उमेदवार, तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पोलीस होऊ शकता.
हे बाब लक्षात ठेवा. आणि जर तुमचं ग्राउंड 32 असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये पात्र होऊ शकता ग्राउंड म्हणजे लेखी देण्यासाठी. आता बघा, तुमचं ग्राउंडचं आणि मी डायरेक्ट सिलेक्शनपर्यंतची तुमची क्लिअरिटी केलेली आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मुंबईला 2 लाख फॉर्म आले, तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी पोलीस भरतीमधील कधी रनिंगसुद्धा केलेली नाही, ज्यांची उंचीसुद्धा भरत नाही, ज्यांनी कधी आपली छाती मोजून बघितली नाही ग्राउंडला जाऊन किंवा कोणत्या भरतीला जाऊन, ज्या महिला उमेदवारांनी आपली उंची नेमकी किती आहे ते सुद्धा माहिती नाही, ग्राउंडला किती कोणता इव्हेंट किती मार्कसाठी आहे, कोणता इव्हेंटला कसं पळावं लागते, गोळा कसा टाकावा लागते, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. कुठे? मुंबई, ठाणे, नागपूर शहर, जिथे जिथे जास्त जागा आहे तिथे, आणि त्यामुळेच आपल्याला तिथे गर्दी दिसत आहे. मी तुम्हाला जास्त जास्त जागेसाठी का सांगत आहो विद्यार्थी मित्रांनो, कारण की विद्यार्थी जे लागण्याच्या लायकीचे आहे, ज्यांनी 2 वर्ष 3 वर्ष किंवा मागच्या वर्षी काही मार्काने कटलेले आहे, ते विद्यार्थी काय करताय, घटक हा चांगल्या ठिकाणी जो पण घटक सिलेक्ट केलेला आहे त्यांनी तो घटक निवडून फॉर्म भरून कॅन्सल फॉर्म करताय. आणि विद्यार्थी मला विचारताय की नेमका सर आता काय करू, इथे असे असे फॉर्म आले, इथे जाऊ काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघताय की या घटकामध्ये इतके फॉर्म आले आहे, त्याची जर ॲव्हरेज व्ह्यू बघितले तर 20,000, 25,000, काही काही व्हिडिओचे तर 1-1 लाख व्ह्यू आहे. म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ बघताय, तुम्ही जो विचार करताय तो सर्वच विद्यार्थी विचार करताय. ठीक आहे, विद्यार्थी काय विचार करताय, उदाहरणार्थ मीरा भाईंदरला कमी फॉर्म आले, चला तिथे सर्वजण तिथे जाऊन गर्दी करताय. भंडाऱ्याला कमी फॉर्म आले, चला तिथे सर्वजण चला. फॉर्म भरून विद्यार्थी हे कन्फ्यूज होत आहे आणि आपला फॉर्म रद्द करताय आणि हे चूक करत आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जो घटक निवडला आहे, जो निर्णय घेतला आहे तो खरा ठरवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मेहनत करा. तुम्ही जर असा पळवाट काढाल की मला या घटकामध्ये एकच फॉर्म आलेला पाहिजे माझ्या कास्टचा, तर असं कुठेच होणार नाही. आता बघा, मुंबईला मी सांगितलं कोण कोण येतात आणि जिथे जास्त जागा आहे तिथे कोण येतात. ज्यांनी कधी पोलीस भरतीचा सुद्धा त्यांनी शूज पण नाही माहिती आहे कोणती वापरावं लागते किंवा रनिंग कशी पळावी लागते 100 मीटर 1600 मीटर, त्यांनीसुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. कारण की त्याच्या काकाने सांगितले आहे, त्याच्या मामाने सांगितले, त्याच्या मामीने सांगितले, त्याच्या मावशीने सांगितले, नातेवाईकाने सांगितले, त्याच्या घरच्या पाचशाने सांगितले किंवा कोणी पोलीस असेल त्यांनी सांगितलं फॉर्म भरून घे, भरून घेतला, पठ्ठ्यानं फॉर्म भरला, पण त्यांनी पुस्तक अजून उघडून बघितले नाही, तो ग्राउंडला येईल का नाही येईल ग्राउंड देईल का नाही देईल हे पण माहिती नाही, पण त्याने फॉर्मची संख्या ही वाढवलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या, कारण की मागच्या वर्षी आम्ही स्वतः ऑब्झर्व केलं, आम्ही स्वतः ग्राउंड विद्यार्थ्यांचे फोनवर, कॉलवर, SMSवर माहिती घेतली की एका डिटेलमध्ये 50च्या डिटेलमध्ये मुंबईला किती जणांचं ग्राउंड हे 30+ झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या घटकामध्ये 2 विद्यार्थी, कोणत्या घटकामध्ये 3 विद्यार्थी, कोणत्या घटकामध्ये 5 विद्यार्थी, इतकेच विद्यार्थी हे 30च्या वर राहत होते आणि 40+ विद्यार्थी हे फक्त 1 किंवा 2 असे राहत होते. सर्व 30च्या खाली असणारे विद्यार्थी ग्राउंडला होत होते. काही काही विद्यार्थी हे 1600 मीटरसुद्धा पळत नव्हते पूर्ण. तर बघा, जिथे जिथे जास्त जागा आहे. आणि बघा, आता आपण बोलूया कमी जागेसाठी कोण जात असतो. उदाहरणार्थ 24 जागा आहे, कुठे मागच्या वर्षी 24 जागा या होत्या कोल्हापूरला, 2023ला जी भरती झाली होती तिथे. आणि तिची परिस्थिती सांगतो, तिचा जर कट ऑफ बघा, इथे फक्त 24 जागा होत्या. पालघर चालकला फक्त मागच्या वर्षी 5 जागा होत्या. 21 जागा या हिंगोली जिल्हा पोलीसला होत्या. मी जे जे आकडे सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, हा अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही व्यवस्थित ऐका. किती हिंगोली पोलीस शिपाई या पदासाठी 21 जागा होत्या. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी 5 की 4 जागा या रायगड पोलीस शिपाई चालकसाठी जागा होत्या. म्हणजे जिथे जिथे जागा जास्त होत्या तिथे तिथे विद्यार्थी बघा, जसं कोल्हापूर पोलीस शिपाई या पदासाठी 24 जागा होत्या मागच्या वर्षी, आणि इथे विद्यार्थी मित्रांनो 2400 फॉर्म हे फक्त पुरुष उमेदवारांचे आलेले होते आणि 200 का 300 फॉर्म हे महिला उमेदवारांचे आलेले होते. घटकचा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ बघून घ्या, आपण बनवलेला आहे बहुतेक असं वाटतंय, किंवा नाही बनवला असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपण तो प्रोव्हाइड करून देऊ की नेमका कट ऑफ किती गेलेला आहे. आता बघा, मागच्या वर्षी 2-2 फॉर्म होते म्हणून तिथे कट ऑफ तर कमी जायला पाहिजे होता, कारण की उदाहरणार्थ काही विद्यार्थी कोल्हापूरला ग्राउंड दिलं असेल आणि काही विद्यार्थ्यांनी त्याच विद्यार्थ्यांनी मीरा भाईंदरला ग्राउंड दिलं असेल किंवा पुण्याला ग्राउंड दिलेलं असेल किंवा पुणे ग्रामीणला ग्राउंड दिलं असेल किंवा नागपूरला दिलं असेल, तर तिथे तर कट ऑफ कमी जायला पाहिजे होता, पण असं झालं नाही. कारण की त्यांनी भलाही 2 ठिकाणी लेखी दिली, पण त्यांनी तर दोन्ही ठिकाणचं कट ऑफ हे तर कमी जायला पाहिजे होतं. उदाहरणार्थ मीरा भाईंदरचं कमी जायला पाहिजे होतं, इथचं सुद्धा कमी जायला पाहिजे होतं, कारण की उदाहरणार्थ 10 पोरं पात्र झाले लेखीला, तर हेच 10 विद्यार्थी विविध 10 जिल्ह्यांमध्ये 10 घटकामध्ये पात्र झाले असतील ना, तर उदाहरणार्थ 10पैकी 4च विद्यार्थी लेखीला आले, तरी पण कट ऑफ का कमी गेलेला नाही? त्याचं कारण म्हणजे जे विद्यार्थी पात्र होत असतात ते विद्यार्थी खरे पोलीस भरतीच्या लायकीचे असतात, ते पोलीस बनण्याच्या लायकीचे असतात किंवा त्यांची मेहनत हे 3 ते 4 वर्षाची असते. किंवा जे विद्यार्थी 6 महिन्यात किंवा 2 महिन्यात करत असतात तयारी, त्या विद्यार्थ्यांसाठी खूप कठीण होऊन जाते. कारण की पोलीस भरती हा वन टाईम शो नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमची लेखी चांगली आहे तर तुम्ही पोलीस होऊन जाल किंवा तुमचं ग्राउंड चांगलं आहे तर पोलीस होऊन जाल, असं होऊ शकत नाही. तुमचं दोन्हीही चांगल्या प्रकारे झालं पाहिजे तेव्हाच तुम्ही पोलीस होणार आहे. आता बघा, कमी जागेसाठी नेमका फॉर्म कोण भरता? उदाहरणार्थ ज्याचं ग्राउंड 45 प्लस, डोळे झाकून कोणत्याही ग्राउंडला कोणत्याही परिस्थिती विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे दुपारी 3चं ग्राउंड त्याचं घेतलं किंवा दुपारी 12चं जरी ग्राउंड घेतलं त्याचं भर उन्हात, तरी तो 45 ग्राउंड टाकतो. तो विद्यार्थी हा कमी जागेमध्ये फॉर्म टाकत असतो, हे समजून घ्या. जर त्याचं ग्राउंड 32 पडताय, 30 पडताय, 36 पडताय, तो कशाला एका जागा त्याच्या कास्टच्या तिथे जाणार? उदाहरणार्थ तुम्ही म्हणाल की आपण यावर्षी जाऊ सांगलीला, इथे जागा सर्वात कमी आहे यावर्षी, तर अशा ठिकाणी कोण जाणार आहे? ज्याच्या कन्फर्म आहे की यावर्षी आपण पोलीस होईल आणि तो आपण सांगलीतच होईल, तर अशा ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तोच विद्यार्थी जाईल ज्याचं ग्राउंड हे 45 प्लस किंवा आउट ऑफ काढण्याची त्याची ताकद आहे 2 महिन्यामध्ये, तोच विद्यार्थी सध्याच्या परिस्थितीमध्ये त्याचं 45 आहे, तो 50 टाकण्याच्या रेंजमध्ये जाऊ शकतो. असाच विद्यार्थी इथे रिस्क घेणार आहे. जो कमी जागेमध्ये रिस्क घेत आहे त्याचं ग्राउंड आणि त्याची लेखी हे 100% 90 प्लस कोणताही पेपर द्या त्याच्याकडे तो काढू शकतो. ग्राउंड कोणतंही द्या त्याला 45 प्लस त्याचं ग्राउंड पडू शकतं. असाच विद्यार्थी हा 135 प्लस टाकू शकतो. तोच विद्यार्थी अशा ठिकाणी रिस्क घेणार आहे. आणि तुम्हाला खरी परिस्थिती सांगितली तर विद्यार्थी मित्रांनो, अशा ठिकाणी रिस्क ही खूप मोठी असते. आपण असं म्हणणार नाही की तुम्ही मोठ्या जास्त जागांसाठीच जा किंवा कमी जागेसाठीच जा. भरतीची स्ट्रॅटर्जी काय असते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, किंवा आता या भरतीमध्ये 17,000 जागा पाहून ज्यांनी कधी भरती पण नाही दिली ते सुद्धा या भरती लाईनमध्ये उतरलेले आहे. या वर्षीसुद्धा, मागच्या वर्षीसुद्धा काही विद्यार्थी फॉर्म भरून घेतील पण ग्राउंडला जातील नाही. ठीक आहे. काही विद्यार्थी काय 30% विद्यार्थी मुंबईसारख्या ठिकाणी किंवा ठाण्यासारख्या ठिकाणी 30% विद्यार्थी हे महिला उमेदवार सहित ग्राउंडला जाणारच नाही आहे, हे तुमच्या लक्षात येईल. कारण तेव्हाच मागच्या वर्षी एका दिवशी 10,000 विद्यार्थी हे मुंबईला बोलवून एका दिवशी त्यांनी ग्राउंड उडवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे की अबसेंटी खूप राहत होती. आपण अबसेंटचे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही आपलं चॅनल सर्च करा, तुम्हाला अबसेंटीसुद्धा सांगितलेली आहे की नेमकी किती प्रेझेंट विद्यार्थी राहत होते एका दिवशी, एका दिवशी किती अबसेंट राहत होते, त्याचासुद्धा आपल्याकडे डाटा अवेलेबल आहे. या चॅनलवर तुम्ही चॅनलला बरोबर सर्च करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल मागच्या वर्षी. आणि घटक निवडण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही किती फॉर्म आले कोणत्या घटकामध्ये हे बघून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहे, कारण की पळवाट तुम्हाला कुठेही सक्सेस देऊ शकत नाही. ठीक आहे, तुम्ही विद्यार्थी मित्रांनो आज म्हणाल की या या जिल्ह्यामध्ये कमी फॉर्म आले, चला तिथे. तुम्ही जो व्हिडिओ बघितला आहे तो किती लोकांनी बघितलेला आहे, 10,000च्या वर विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यांच्यामधून जरी 5,000 विद्यार्थ्यांनी हा विचार केला की चला इथे झाली गर्दी. उदाहरणार्थ आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तिथे फॉर्म आहे 1000 फॉर्म आहे, तुमच्यामधून 5,000 आणखी भरले झाले तिथे 6,000, जागा आहे तिथे 30, 20, 50 आणि तुमच्या कास्टला जागा आहे 1 आणि तुमच्या कास्टचे विद्यार्थी आहे 100 किंवा 200. तिथे कॉम्पिटिशन किती वाढणार आहे? एका जागेसाठी 200 किंवा 300 विद्यार्थ्यांचं जर कॉम्पिटिशन राहिलं तर तुम्ही साधे पेपरलासुद्धा पात्र होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जर पेपरलाच पात्र झाले नाही तर तुम्ही पोलीस होणार कसे? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा चुका करू नका. आपण बघतो आहे की यवतमाळसारख्या ठिकाणी जिथे बोटावर मोजण्यासारख्या जागा आहे, जिथे खूप कमी जागा आहे, भंडारा झाला, वर्धा झाला, अशा ठिकाणी विद्यार्थी चांगल्या ठिकाणी फॉर्म भरून विद्यार्थी कॅन्सल करून तिथे परत जात आहे आणि तिथे गर्दी करत आहे. आपलं म्हणणं असं नाही आहे की तुम्ही कमी जागेमध्ये जाऊ नका किंवा जास्त जागेमध्ये जा किंवा जास्त जागेमध्ये जाऊ नका, कमी जागेमध्ये जा. आपण तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो आहे की घटक नेमका विद्यार्थी कसा निवडताय, त्याचं कारण विद्यार्थी हे घाबरलेले आहे की माझ्या कॉम्पिटिशनला माझ्या कास्टचा विद्यार्थी राहायला पाहिजे नाही. अरे विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन राहणार नाही तर त्याला स्पर्धा परीक्षा म्हटल्याच जाणार नाही. तुम्ही कुठे पण जा, तुम्हाला स्पर्धा ही मिळणार आहे. आपल्या कॉम्पिटिशन हे 150 मार्कासोबत आहे विद्यार्थी मित्रांनो. या 150 पैकी तुम्ही जर 60च मार्क पाडत असाल किंवा 65च मार्क पाडत असाल तर तुम्ही पोलीस जिंदगीमध्ये नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. पण तुम्ही ह्या 150 पैकी तुमची ताकद 130 प्लस कूट घ्यायची असेल तर तुम्ही कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरा, कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, तुम्ही नक्की पोलीस होणार म्हणजे होणार. आणि महिला उमेदवार 150 पैकी विद्यार्थी मित्रांनो 112, 115च्या आसपास OBC विद्यार्थी घेत असेल तर 100% पोलीस होईल. महिला उमेदवार SC ST 105 mark जर घेऊ शकत असेल तर कोणत्याही घटकामध्ये पोलीस होऊ शकता. SBC त्यानंतर NTचे जेवढे विद्यार्थी आहे, VJचे जेवढे विद्यार्थी आहे ते 108 ते 112च्या दरम्यान जर महिला उमेदवार मार्क घेऊ शकत असेल तर 100% तुम्ही पोलीस होणार आहे. आणि पुरुष उमेदवाराला 100% पोलीस व्हायचं आहे तर त्यांनी 130 मार्क, कमीत कमी 128 मार्क जर तुमचे येऊ शकत असेल कोणत्याही घटकामध्ये तर तुम्हाला पोलीस होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. तुमचं ग्राउंड आणि तुमचं पेपरच तुम्हाला पोलीस बनवू शकते. या गोष्टी तुम्हाला पोलीस बनवू शकत नाही की घटक कसा निवडला, हा घटकामध्ये जाऊ की ह्या घटकामध्ये जाऊ हे विचारू नका. आणि फॉर्म कॅन्सल जर करत असाल तर हे खूप मोठी चूक करत आहे. जो तुम्ही निर्णय घेतला आहे त्याला योग्य कसं ठरवायचं ते आता तुम्हाला बघायचं आहे. 40+ ग्राउंड कसं टाकायचं आहे, 40चा आपल्याला 45 कसं करता येईल आणि लेखी तुमचा आता समजा 88 येत आहे तर त्याचा 95+ किंवा 90+ कसं काढता येईल याच्याकडे लक्ष असू द्या. इथे फॉर्म बदलून आणि मग नंतर पस्तावणे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो काहीच अर्थ राहणार नाही. तर खूप मोठा व्हिडिओ असणार आहे या आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो योग्य मार्गदर्शन मिळालं असेल असं आपल्याला वाटतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.